मुंबई उच्च न्यायालय शिपाई/हमाल पदाचा निकाल लागलेला आहे. एकशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांची सिलेक्ट यादी आणि बत्तीस विद्यार्थ्यांची वेट लिस्ट लागलेली आहे. तसेच मित्रांनो, ह्या विद्यार्थ्यांना आता निकाल तर लागलेला आहे, परंतु ऑर्डर कधी मिळणार आहेत त्याबद्दल संपूर्ण अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच पी डी एफ घ्यायची असेल या रिझल्टची तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून ही लिस्ट मिळवू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं ह्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन यादीमध्ये नाव आलेलं आहे आणि तुमचं नाव आहे का तुम्ही चेक करू शकता. तसेच पी डी एफ तुम्हाला घ्यायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. तर एकशे बत्तीस विद्यार्थ्यांची सिलेक्शन यादी लावण्यात आलेली आहे. तर हळूहळूवारपणे आता या सर्व विद्यार्थ्यांना ऑर्डर्स मिळतील. तसेच मित्रांनो, यामध्ये अजून सुद्धा तुमची या ठिकाणी निवड ही रद्द होऊ शकते. तर ही अट यामध्ये दिलेली आहे, अट किंवा सूचना म्हणा. तर पहा काय आहे ती सूचना. शिपाई/हमाल या पदाकरिता जाहिरात एकवीस तीन दोन हजार तेवीस मधील खंड पंधरानुसार निवड यादीतील उमेदवारांची नियुक्ती ही उच्च न्यायालयाच्या मार्फत करण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या संबंधित सातवी इयत्तेच्या गुणपत्रिकेच्या पडताळणीवर तसेच वैद्यकीय तपासणी आणि संबंधित पोलीस स्टेशनकडून चारित्र्य पडताळणीच्या अहवालावर अवलंबून असणार आहे तुमची निवड. तर पोलीस स्टेशनकडून तुमच्याकडे चारित्र्य प्रमाणपत्र तुम्हाला घ्यावं लागणार आहे आणि याच्यामध्ये जर तुमच्यावर केस वगैरे जर असेल तर तुमची निवड ही रद्द होऊ शकते. राहिला प्रश्न मित्रांनो की ऑर्डर कधी मिळतील, तर मित्रांनो ऑर्डर मिळण्याचे चान्सेस लवकरच आहेत. तर ऑर्डर ही तुम्हाला बहुतेक शाश्वती आहे, शक्यता आहे ऑर्डर मिळण्याची. आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला ऑर्डर मिळू शकता, जास्तीत जास्त पंधरा दिवस लागतील. तर लवकरच तुम्हाला आता ह्या ऑर्डर्स मिळतील. तर मित्रांनो आता तुम्ही फक्त जॉईन होण्याची तयारी ठेवा. आणि पुन्हा एकदा जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नाही तर अशा मित्रांनी उदास होऊ नये मित्रांनो, कारण प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये ह्या नवनवीन संधी येत असतात आणि त्या संधी ओळखून आपल्याला प्रयत्न आपले कायम ठेवावे लागतात. कारण संधी ही प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये येतच असते आणि ती संधी आल्यावर आपल्याला त्याचा लाभ घ्यायचा असतो. त्याच्यामुळे प्रयत्न हे तुमचे चालू ठेवा. शंभर टक्केच मित्रांनो येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन होईल. कारण अभ्यास हा कंटिन्यू ठेवावा लागतो, कारण ज्याच्याकडे सातत्य असतो तोच विद्यार्थी सक्सेस होतो. कारण आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आपण पाहत आहोत सातत्य हे टिकून ठेवणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट बनलेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो नाराज होण्याची काही याच्यामध्ये हे नाही, तर तुम्ही तुमचं सातत्य ठेवा आणि तुमचे प्रयत्न चालू ठेवा. शंभर टक्के एक दिवस तुमचं यश तुम्हाला या ठिकाणी मिळेल.